लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण. फुलंब्रीत Republican Party of India Athawale गटाची बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिनांक चौदा जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात येतो. विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव देण्यासाठी उभारलेल्या लढ्यात बलिदान देणाऱ्या आंदोलकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून मराठवाडा विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचे नाव द्यावे या मागणीसाठी त्यांच्या अनुयायांना तब्बल सतरा वर्ष लढा उभारावा लागला. अनेक बलिदान द्यावे लागले. अखेर शरद पवार मुख्यमंत्री असताना चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामविस्तार करण्यात आले. या दिनाच्या निमित्ताने दिनांक चौदा जानेवारी रोजी फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण करण्यासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे किनगाव येथे येणार आहेत. या पार्श्वभूमीवर फुलंब्री शहरात Republican Party of India Athawale गटाचे तालुकाध्यक्ष राजू प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ जानेवारी रोजी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाबुराव कदम, मराठवाडा अध्यक्ष मिलिंद शेळके, महाराष्ट्र उपाध्यक्ष किशोर थोरात, जिल्हा प्रमुख बाळकृष्ण इंगळे, मराठवाडा सेक्रेटरी दिलीप पाडमुख, जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर खरात, प्रदेश सदस्य विजय मगरे, जगन्नाथ साळवे, खुलताबाद तालुका प्रमुख फकीरराव भालेराव, पैठण तालुका प्रमुख दिलीप साळवे, सिल्लोड तालुका प्रमुख सुखदेव जगताप, कन्नड तालुका प्रमुख संदीप सातदिवे, रवी जावळे, संदेश शेळके, भास्कर दवंडे, सुरेश प्रधान, दिलीप साळवे, बबन प्रधान, डॉक्टर राजू मंडळ, संजय सरोदे, सुषमेश प्रधान, अनिल वानखेडे, सचिन पगारे, अभंग भडगे, सुखदेव नरवडे, पांडू नरवडे, विठ्ठल नरवडे, सुभाष प्रधान, विजू बावणे, सुरेश वाकेकर, संदीप सातदिवे, सुखदेव जगताप, जगन्नाथ साळवे, अशोक गवळी, पैठणचे ज्येष्ठ पत्रकार व्ही एन खंडागळे व इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामदासजी आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
कदम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मिलिंद अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यावेळेला आम्ही जळगावला जात असताना स्वागत केलं आणि प्रवेश केल्यानंतर राजू प्रधान यांचं काम हे आम्हाला माहीत आहे. तालुक्यातील कार्यकर्त्यांना देखील राजू प्रधान हे किती ॲक्टिव्हपणे काम करतात हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु तेव्हापासून आतापर्यंत अनेक कार्यक्रमाची हजेरी त्यांनी हजेरी लावली कार्यक्रमाला. दलित पॅन्थरचा सुवर्ण महोत्सव औरंगाबादला झाला, त्यावेळेला देखील त्यांनी बऱ्याचशा लोकांना घेऊन त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. आणि ह्या कामाचा पावती म्हणून आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहात. आम्ही देखील या ठिकाणी बैठकीला उपस्थित झालो आहे. बऱ्याच दिवसापासून राजू प्रधान यांना यांचा आग्रह होता की फुलंब्रीला एक तारीख द्या आणि त्या ठिकाणी आपण आज तारीख दिली आहे आणि आपण सर्व उपस्थित, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाल्यानंतर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर या रिपब्लिकन पक्षाची धुरा जर कोणी चालवत असेल तर फक्त रामदास आठवले या देशामध्ये रिपब्लिकन पक्षाची धुरा चालवत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील पक्ष आठवले साहेब या ठिकाणी चालवत आहेत आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालील पक्ष आज तीस राज्यामध्ये, देशातील तीस राज्यामध्ये आठवले साहेबांचा पक्ष या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की आता आठवले साहेबांशिवाय दुसरा नेता महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाचा कोणीही नाही. आठवले साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत, दीनदुबळ्यांचे प्रश्न घेऊन सोडवण्याचं काम करतायत, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम करतायत, तर हा एकमेव नेता बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर आज देशामध्ये काम करतोय. आणि म्हणून या रिपब्लिकन पक्षाच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी प्रामुख्यानं आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलंय. परवाच परभणीमध्ये जी घटना झाली, बाबासाहेब आंबेडकरांच्या जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्या संविधानाचा अपमान एका मनोज पवार नावाच्या माणसाने करण्याचा प्रयत्न केला, ते संविधानाचा तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आपण दुसऱ्याच दिवशी ही घटना जशी कळली, आठवले साहेब दिल्लीला होते, त्यांचं अधिवेशन सुरू होतं, पण आम्ही कॉल केला आठवले साहेबांना, त्यांना देखील फोन केले आणि दुसऱ्याच दिवशी आठवले साहेब परभणी शहराला भेट द्यायला आले. आणि परभणीला जाऊन एस पीला आणि त्यांना ठणकावून सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान झालाय, लोकांनी त्या आग्रहानुसार आमचा संताप लोकांमध्ये आलेला आहे, त्यानुसार लोक आले, परभणी बंद झालं आणि परभणी बंद झाल्याच्या नंतर आमच्या कुठल्याही माणसावर अत्याचार होता कामा नये, कोम्बिंग ऑपरेशन होता कामा नये.
हॅलो, हा, फुलंब्रीमध्ये
आठवले साहेबांनी तात्काळ डी एस पीला त्या ठिकाणी सांगितलं, नाहीतर कोम्बिंग ऑपरेशन झालं तर कोणालाही उचलायचे आणि आत टाकायचे, कोणालाही उचलायचे आणि आत टाकायचे.
ते राजू राजू प्रधान मीटिंग लावली होती. अर्ध्या तासात अर्ध्या तासात येऊ का?
तर ही भूमिका आठवले साहेबांनी त्या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्या लोकांना त्या ठिकाणी त्रास झालेला नाहीये.
हा, मी फोन करेन तुम्हाला इथून फुलंब्रीतून. हो, येस.
परंतु या मारहाणीत, पोलिसांच्या मारहाणीत एक जो आपला माणूस वडार समाजाचा होता
हॅलो हॅलो, हां
तो वारला, सोमनाथ सूर्यवंशी म्हणून त्याचं नाव होतं, त्याला देखील आठवले साहेबांनी त्याच्या कुटुंबाला भेट दिली आणि त्यांना दहा लाखाची मदत देण्याचं आठवले साहेबांनी जाहीर केलं.
हां, बोल सागर. हो हो हो, एक आता फुलंब्रीमध्ये आम्ही एक अर्धा तास फुलंब्रीतून निघायला लागेल.
परंतु ते कुटुंब एवढं बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुमच्या समोर नेणारा कुटुंब आहे, वडार समाजाचा असून, म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सर्व समावेशकपणे चालवण्याचं काम आठवले साहेब या ठिकाणी करतायत मित्रांनो.
येतो मी, येतो. थांबा तिथं पुतळ्याजवळ. किनगावची छोकरू.
आणि म्हणून आत्ताच गायरान जमिनीचा प्रश्न पालच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मांडला. गायरान जमीन मिळवून द्यावी म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या नेतृत्वाखाली, आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलनं केली. ज्या वेळेला नव्वदला आठवले साहेब महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेला औरंगाबादला आपण प्रचंड मोर्चा काढला आणि आठवले साहेबांना आपण निवेदन दिलं होतं. तर सुधाकर नाईक मुख्यमंत्री असताना त्यावेळेला पाच लाख एकर जमीन आपण सगळ्यांना मिळवून दिली, सात बारा त्यांच्या नावावर करून दिलेला आहे. आजही अनेक गायरान जमिनीचे प्रश्न अजून बाकी आहेत. गायरान जमिनीचे प्रश्न अजून निकाल त्यांच्या ना-, नावावर व्हायचा आहे, सातबारा त्यांना अजून मिळवून द्यायचे आहे. तर आजही ही सातबाराची नोंद करण्यासाठी आपण आंदोलन करणार आहोत. आठवले साहेबांना आपण ते निवेदन देणार आहोत. पालचं निवेदन देखील आपण त्यांना चौदा तारखेला देऊ आणि पालची जमीन तर आपण तुम्हाला मिळवून देऊच, कारण सरकारी प्र-, प्रकल्प जो आहे सौर ऊर्जा प्रकल्प, तर तो रिकाम्या जागेवर करावा असं शासनाचं धोरण आहे. परंतु जातीयवादी तहसीलदार असतात, अधिकारी असतात, त्यांना माहित आहे की ह्या माणसांनी जमीन कसलेली आहे, त्या शेतात गहू आहे, त्याच्या बापाची हिंमत आहे का ते तुमच्या गहू त्या ठिकाणी काढण्याची, तुमच्या जमिनीवर तुम्हाला बेदखल करण्याची, कदापि आम्ही होऊ देणार नाही, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. कारण झाल्टा हे गाव गाव औरंगाबाद पासून जवळच आहे, त्या ठिकाणी सुद्धा शेतात पीक असताना त्या ठिकाणी मारहाण झाली होती. त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना जाऊन प्रचंड लोकांना झोडलं आणि त्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढणारा हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे. मग तो समाज कुठल्याही समाजाचा माणूस असू द्या, त्याच्यावर जर अन्याय झाला तर आपला पक्ष धावून जाईल आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करेल मित्रांनो. आणि म्हणून पुढच्या काळात देखील आपल्याला
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.